तर राष्ट्रवादी पक्षाचं नाव आणि चिन्ह हे ajit pawar यांना देण्याचा निर्णय निवडणूक आयोगाने घेतलाय आणि यानंतर निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये शरद पवार यांचा गट आता आक्रमक झालाय आणि शरद पवार यांच्या गटाने आता सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेण्याचा निर्णय घेतलाय. निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आता शरद पवार यांचा गट सुप्रीम कोर्टामध्ये आता थेट आव्हान देणार असल्याचं कळतंय. तर निवडणूक आयोगाचा निर्णय रद्द करण्याची मागणी सुप्रीम कोर्टामध्ये शरद पवार यांचा गट करणार आहे. शिवाजी काळे आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. शिवाजी यांच्यासोबत बोलूया. ते शिवाजी, जी परिस्थिती याआधी शिवसेनेची झाली होती तीच आता राष्ट्रवादी काँग्रेसची होताना दिसते आहे. राष्ट्रवादीमधला शरद पवार यांचा गट आता सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान देणार आहे.
शक्यता कमी आहे, मात्र कॅवेट दाखल करण्याची देखील शक्यता आहे ajit pawar गटाच्या वतीनं, कारण शरद पवार गटाच्या वतीनं आज सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली जाईल, मेन्शन केलं जाईल. मात्र याचिका दाखल होऊन हे प्रकरण बोर्डावरती यायला उशीर लागू शकतो, त्यामुळे या सगळ्या प्रकरणावरती आज सुनावणी होईल की नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हम्म
मात्र या प्रकरणामध्ये आज जर हे प्रकरण मेन्शन केलं तर स्टे मिळवण्यासाठी ajit pawar गट जो आहे याला विरोध करताना पाहायला मिळेल, कारण शरद पवार गट जो आहे निवडणूक आयोगाच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आज सर्वोच्च न्यायालयामध्ये येईल आणि याला स्टे मागेल.
हम्म
दुसरीकडे ajit pawar गट आमचं म्हणणं ऐकून घ्यावं यासाठी कॅवेट दाखल करू शकतो, असंही म्हटलं जाऊ शकतं की तुम्ही दिल्ली उच्च न्यायालयामध्ये जा आणि या प्रकरणावरती दाद मागा.
हम्म
दुसरं, निवडणूक आयोगामध्ये आज तीन पक्ष, तीन नावं आणि तीन चिन्ह द्यायची आहेत, या संदर्भात देखील शरद पवार गट आजच निर्णय घेणार आहे, कारण भविष्यामध्ये जर त्यांनी नावं देण्यासाठी वेळ घेतला, राज्यसभेमध्ये आम्ही उमेदवार देत नाही असं सांगितलं, तर भविष्यामध्ये त्यांना निवडणूक आयोग कधी चिन्ह आणि पक्ष देतो हे पाहणं त्यांना जिकरीचं ठरेल, महत्त्वाचं ठरणार आहे.
ठीक आहे,
त्यामुळे आजच ते सगळे काही निर्णय घेतले जातील.
अगदी धन्यवाद शिवाजी या सगळ्या अपडेटसाठी.